माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, शिवजागर शंकराचे गाणे. वाहिला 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 आणि शंभूला भस्म वाहिला. वाहिला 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 शंभूला भस्म वाहिला. हो वाहिला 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 शंभूला भस्म वाहिला. भस्म वाहिला शंकराला, भस्म वाहिला शंकराला. हळदी कुंकू पार्वतीला, हळदी कुंकू पार्वतीला. चरणी माथा ठेवीला हो नि शंभूला भस्म वाहिला. चरणी माथा ठेवीला हो नि शंभूला भस्म वाहिला. वाहिला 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 आणि शंभूला भस्म वाहिला. वाहिला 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 आणि शंभूला भस्म वाहिला. वाहिला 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 शंभूला भस्म वाहिला. बुक्का वाहिला श्रीकृष्णाला, बुक्का वाहिला श्रीकृष्णाला. हळदी कुंकू राधिकेला, हळदी कुंकू राधिकेला. चरणी माथा ठेवीला हो शंभूला भस्म वाहिला. चरणी माथा ठेवीला हो शंभूला भस्म वाहिला. वाहिला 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 हो शंभूला भस्म वाहिला. वाहिला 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 हो शंभूला भस्म वाहिला. भस्म बुक्का वाहिला विठ्ठलाला, बुक्का वाहिला विठ्ठलाला. हळदी कुंकू रुक्मिणीला, हळदी कुंकू रुक्मिणीला. चरणी माथा ठेवीला होणी हरीला बुक्का वाहिला. चरणी माथा ठेवीला होणी विठ्ठलाला बुक्का वाहिला. वाहिला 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 आणि शंभूला भस्म वाहिला. वाहिला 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 आणि शंभूला भस्म वाहिला. अहो वाहिला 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 आणि शंभूला भस्म वाहिला. चरणी माता ठेवीला, चरणी माता ठेवीला आणि शंभूला भस्म वाहिला. वाहिला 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 आणि गुरुला बुक्का वाहिला. वाहिला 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 आणि गुरुला बुक्का वाहिला. बुक्का वाहिला तुकारामाला, बुक्का वाहिला तुकारामाला. हळदी कुंकू जनाबाईला, हळदी कुंकू जनाबाईला. वाहिला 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 आणि शंभू भस्म वाहिला. वाहिला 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 आणि शंभूला भस्म वाहिला. वाहिला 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 आणि शंभूला भस्म वाहिला.
भस्म वाहिला विष्णुदासाला, भस्म वाहिला विष्णुदासाला, हळदी कुंकू लक्ष्मीला, हळदी कुंकू लक्ष्मीला, वाहिला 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 आणि शंभूला भस्म वाहिला, वाहिला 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 आणि शंभूला भस्म वाहिला, भस्म वाहिला रामाला, भस्म वाहिला श्रीरामाला, हळदी कुंकू सीताबाईला, हळदी कुंकू सीताबाईला, वाहिला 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 आणि भस्म वाहिला, चरणी माता ठेविला आणि शंभूला भस्म वाहिला, वाहिला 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 आणि शंभूला भस्म वाहिला, वाहिला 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 आणि शंभूला भस्म वाहिला, लावला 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 आणि शंभूला भस्म लावला, लावला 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 आणि शंभूला भस्म लावला. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.